जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी येत आहे. राज्यात राजकीय भूकंप होताना दिसत आहे. भाजपमध्ये काँग्रेसचा हा बडा नेता जाण्याची शक्यता आहे. त्यांच्या वक्तव्याने राज्यात एकच चर्चा चालू असताना आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षात मोठं इनकमिंग सुरू झालेलं दिसत आहे. शिंदे गटाचे हे नेते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. सविस्तर बातमीपत्र आपण बघूया. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या गटात जनता दरबारवरून शह काटशह. गणेश नाईक शुक्रवारी म्हणजेच आज घेणार ठाण्यात जनता दरबार. तर एकनाथ शिंदे यांचा झाला यावरून तिळपापड. संधी भाजप एकसुद्धा सोडत नाही असं दिसतं. निष्क्रियता लपवण्यासाठी महायुतीकडून आपले सरकार पोर्टल बंद. आपले सरकार हे पोर्टल देखभाल आणि तांत्रिक कामासाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. मात्र या विभागाशी ऑनलाईन पत्रव्यवहार करण्यासाठी महायुती सरकारने आपले सरकार या पोर्टलचं काम मध्येच काढलेलं आहे. त्यानंतर बातमी आहे, मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा अखेर हिंदुस्थानात. तब्बल 16 वर्षाच्या लढाईनंतर प्रत्यार्पण, परंतु त्याला इथे तरी लवकर शिक्षा होणार का याकडे लागलं लक्ष. मोदी सरकारचे काडीचेही योगदान नाही, श्रेयाचे ढोल बडवणाऱ्या भाजपला चिदंबरम यांनी उघडे पाडले. तहव्वूर राणा ही प्रत्यर्पणाची प्रक्रिया सुरू आहे, यात काँग्रेसचीच मदत झाली होती. टँकर संपाने मुंबईत पाणीबाणी, लोकांचे हाल, महानगरपालिकेचे अधिकारी सुट्टीत मस्त, जनतेसाठी शिवसेनाच सरसावलेलीची दिसत आहे. लाडक्या बहिणींना घरबसल्या पैसे, मात्र एसटी कर्मचाऱ्यांवर अन्याय का? सरकारच्या अनागोंदीवर एसटी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा संताप. तातडीने उर्वरित पगार द्या, अन्यथा काम बंद करण्याचा इशारा. मुंबई व महाराष्ट्राच्या जीवनवाहिनीला खड्ड्यात घालण्याचे महायुतीचे षडयंत्र. लाखो वीज ग्राहकांच्या घरी अदानीचे स्मार्ट मीटर लावण्यासाठी दादागिरी होत आहे का, असा इशारा अरविंद सावंत यांनी दिलेला आहे. विशाल पाटील जे अपक्ष म्हणून खासदार सांगलीतून निवडून आले होते, ते भाजपामध्ये जाण्याची शक्यता आहे. काल त्यांनी मंत्रिपदाची इच्छा व्यक्त करून भाजपमध्ये जाण्याचे संकेत दिले आहेत. पोलिसांना हाताशी धरून काम रेटण्याचा डाव उधळला. शेतकऱ्यांच्या दणक्यानंतर JSWच्या रायगडामधील हायटेन्शन लाईनचे काम बंद. बळीराजाचा आत्मदहनाचा इशारा, तर शिवसेनासुद्धा बळीराजासोबत कायम. मिंदेगिरीला भिसे कुटुंबाची चपारक, 5 लाखांचा धनादेश एकनाथ शिंदेंना परत केला. पैशाअभावी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने उपचार नाकारल्याने तनिषा भिसे या गर्भवतीचा मृत्यू झाला होता.
मुंबईवरील जलसंकट कसे टाळणार ते अगोदर जाहीर करा, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची आयुक्तांकडे मागणी. आयुक्तांची भेट घेऊन मुंबईतील जलसंकट हे लवकरात लवकर दूर करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा दिला. अमित शहा घेणार सुनील तटकरेंच्या घरी पाहुणचार, शिंदे गटाला धास्ती. अतिउत्तम आणि ईडी आणि एसीबी बंद करून टाका, दमानिया सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्या यांनी राष्ट्रवादी आणि भाजपवर केली टीका. जाहिरातीत रेरा क्रमांक, QR code नसल्यास बिल्डरला 50,000 रुपयांचा दंड. रेरा क्रमांक हा प्रत्येक जाहिरातीत, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक माध्यमे, वर्तमानपत्रे यामध्ये टाकावाच असं आदेश शासनाने दिले आहेत. गॅस दर वाढीविरोधात शिवसेना आक्रमक, भर रस्त्यात चुलीवर भाकरी थापत सरकारविरोधात संताप. पुणे सांगलीत जोरदार आंदोलन. तर आम्ही जगायचं की नाही असा जनतेने शासनाला सवाल केलेला आहे. यापेक्षा जोरात आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेने दिलेला आहे. घरमालक आमच्याच धर्माचा असावा असे म्हणणाऱ्या सोसायटीला कोर्टाची चपराक, घर रिकामे करण्याच्या आदेशाला दिली स्थगिती. मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी हा प्रकार घडला होता. नवी मुंबई विमानतळावरील रोजगारांमध्ये भूमिपुत्रांना प्राधान्य मिळणार, लोकाधिकार महासंघाच्या मागणीवर विमानतळ संचालकाचे आश्वासन. जर स्थानिकांना भूमिपुत्रांना प्राधान्य मिळालं नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा. महानगरपालिकेसाठी भाजपची मोर्चेबांधणी, मिंद्यांना डोळा मारणाऱ्या भाजपमधील गद्दारांची देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार, ठाण्यातील तडजोडबाजांची लिस्ट देण्याचा भाजपचा इशारा. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. एसटी महामंडळाचे अध्यक्ष कोण यावरून गेले काही महिने संघर्ष सुरू असताना प्रताप सरनाईक यांची नियुक्ती केलेली आहे. ही तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची गळचेपी. फुले चित्रपटाबाबतच्या सेन्सॉरच्या भूमिकेवरून विरोधी पक्षांची टीका, तर सेन्सॉर बोर्डाची मानसिकता लक्षात येते, जयंत पाटील यांनी भाजप आणि RSS यांच्यावर केली टीका. महाराष्ट्रात माता भगिनींच्या अब्रूंचे धिंडवडे. मुंब्र्यात रिक्षाचालकाचा गतिमंद तरुणीवर बलात्कार, नराधमाला 5 दिवसांची पोलीस कोठडी. अल्पवयीन कॅन्सरग्रस्त मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपीला बिहारमधून केली अटक. वर्धा जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी जाहीर. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने वर्धा जिल्हाप्रमुख म्हणून राजेंद्र खुपसरे यांची निवड केलेली आहे. तर सहसंपर्क म्हणून सीताराम भुते वर्धा जिल्हापदी केले आहे.
कर्जत लोणावळा नवा रेल्वे मार्ग लवकरच होणार. प्रकल्प अहवाल मंजुरीसाठी रेल्वे बोर्डाकडे सादर. बदलापूर पनवेल रेल्वे मार्गासाठी सर्वेक्षणाला मंजुरी. रेल्वे मार्गाच्या उभारणीला अखेर वेग येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मोबाईल, फ्रीज, टीव्ही स्वस्त होणार. चीनच्या कंपन्यांकडून भारतीय कंपन्यांना सवलतीची ऑफर. भारतीय कंपन्यांना याचा लाभ होणार. तर अमेरिकन शेअर बाजार आपटले. दापोलीत हापूस पर्यटकांवर रुसला. यंदा केवळ 20% उत्पन्न. बागायतदारांना कोट्यवधीची झळ. पर्यटन तालुका असल्याने हापूस आंब्याच्या हंगामात पुणे, कोल्हापूर, मुंबई आदी शहरातून खास पर्यटक येतात. मात्र यावेळी उत्पादन घटलेले दिसत आहे. सोने पुन्हा वधारले, वाढ 3 हजारांची. चांदीलाही चकाकी, गुंतवणूकदारांचा संभ्रम दूर. काही दिवसांपूर्वी 55,000वर सोनं येणार अशी अफवा बाजारात पसरल्याने ग्राहक चिंतेत होते. ठाण्यात आता प्रति तुळजापूर, शिल्पकलेचा अनोखा आविष्कार. अतीव श्रद्धेतून उभे राहिले प्रति तुळजापूर. जितेंद्र आव्हाड आमदार यांच्या मतदारसंघात गेल्या 3 वर्षांपासून या प्रति तुळजापूरचे काम चालू होते. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड. गतवर्षीच्या तुलनेत तब्बल 2 लाख हेक्टर क्षेत्र वाढले. तर विभागीय कांद्याची लागवड ही कोकणात सर्वात कमी दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. महाराष्ट्रात उष्माघाताने 6 वर्षात 960 मृत्यू झाले. 2024मध्ये एकाच वर्षात 733 बळी. जनजागृतीसाठी सूक्ष्म नियोजन गरजेचे. उष्माघात टाळण्यासाठी दुपारच्या वेळेत बाहेर जाणे टाळावे. कृषी मंत्र्याच्या दारात बच्चू कडू पेटवणार मशाल. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार संघटना आक्रमक झालेली आहे. जे आश्वासन विधानसभेअगोदर भाजपने महायुतीने दिले होते ते पाळावे, अन्यथा यापेक्षा उग्र आंदोलन करणार असा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या सर्व बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.